Kalyan Dombivli महापालिका क्षेत्रामध्ये एम एम आर डीकडून एक ते पाच पॅकेज अंतर्गत जी कामं सुरू आहेत ती कामं Kalyan डोंबिवली दोन्ही भागात चालू आहेत. ही कामं एम एम आर डीकडूनच केली जातात, कारण त्याची किंमत पाच कोटीच्या वरची आहे. मग या कामांची देखरेखीची जबाबदारी सर्व एम एम आर डीच्या अभियंत्यांची आहे, कॉन्ट्रॅक्टरची आहे. परंतु तिथे काही स्थानिक लोकप्रतिनिधींना येणाऱ्या अडचणी या एम एम आर डीच्या अभियंत्यांकडून किंवा पी एम सीकडून त्यांना प्रतिसाद नीट दिला जात नाही, त्यांचं दुरुस्तीकरण होत नाही, अशा त्यांच्या तक्रारी होत्या. त्यामुळे माननीय M M R D commissioner साहेब, मा माननीय खासदार साहेब यांनीसुद्धा सांगितलं होतं की तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून या पी एम सीनी आणि इथल्या इंजिनियर्स आणि कॉन्ट्रॅक्टर्सनी कामं करणं आवश्यक होतं. म्हणून त्या लोकांचा समन्वय साधून देण्यासाठी शहर अभियंता म्हणून इथे नियुक्त त्यांनी नोडल ऑफिसर नियुक्त केलेले होते. त्या अनुषंगाने जे काही सन्मान्य सदस्यांच्या लोकप्रतिनिधींच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारींच्यासाठी काय नेमकं तक्रारी आहेत त्या जाणून घेण्यासाठी, पी एम सीच्या काय अडचणी आहेत त्या जाणून घेण्यासाठी आज बैठक आयोजित केली होती. पण पाहिलं की या बैठकीला आज फक्त पी एम सी उपस्थित होते, त्यांचे एजन्सी दोन तीन लोकांची एजन्सी उपस्थित होते, इंजिनियरपैकी तर कोणीच नव्हते, फक्त एक उपअभियंता मॅडम त्या ठिकाणी उपस्थित होत्या. म्हणजे याबद्दल जे काही गंभीरता घ्यायला पाहिजे ती गंभीरता घेतलेली दिसत नाही. याबद्दल माननीय आयुक्त सर यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केलेली आहे.
Kalyan डोंबिवली जे शहरातील जे रस्ते आणि काय चर्चा झाली या बैठकीत?
नाही, मुळात Kalyan डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये जी काही एम एम आर डीच्या मार्फत कॉन्क्रीट रोडची कामं चालू आहेत त्यातल्या ज्या त्रुटी होत्या त्या संदर्भात मी स्वतः अनेक नगरसेवकांनी सिटी इंजिनियरकडे मागणी केली होती की त्यांची एक संयुक्त बैठक लावा, कारण एम एम आर डीचे अधिकारी बिलकुल लक्ष देत नाहीत. तर त्या संदर्भात आज एक बैठक आयोजित करण्यात आली होती. पण खेदाने सांगावं असं वाटतं की एम एम आर डीचे फक्त एक डेप्युटी इंजिनियर, म्हणजे एका पॅकेजच्या एक डेप्युटी इंजिनियर उपस्थित होत्या, बाकी त्यांचा एकही अधिकारी नव्हता. त्यांचे जे पी एम सी त्यांनी अपॉइंट केलेले आहेत त्या पी एम सीमधले सुद्धा काही पी एम सी अवेलेबल उपलब्ध नव्हते आज. कॉन्ट्रॅक्टर तर एकही आलेला नव्हता मिटिंगला. म्हणजे महानगरपालिकेच्या शहर अभियंत्याला सुद्धा इतकी कमी किंमत एम एम आर डी एचे अधिकारी आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्टर्स देत आहेत.